पण घराघरात सुद्धा तेल घालण्याचं काम हे भाजपवाले करतायत, त्याच्यामध्ये मी सुद्धा सुटलो नाही, हे लक्षात ठेवा. माझ्याही घरामध्ये चालून दिले नाही. मग ते काय लिहिल मनाला ते बोलणार, काय वाटत ते व्हॉट्सअप फेसबुकवर टाकणार, काय टाकायचंय टाकू द्या. माझं मन स्वच्छ आहे. मन चंगा तो कटमट में गंगा, नियत में खतरा झोली में पतरा. माझे एखादा आरोप एखादा जर माझा सिद्ध झाला, एखादा जर म्हणला की हे आरोप तुम्ही केलेले तुमचे तुमच्याकडे, आता मतं मागायचे कसे, तर मग मताचं ध्रुवीकरण करायचं काम हे जर कोण करत असेल तर माझ्या प्रतिस्पर्धी आलेला उमेदवार करत नाहीये. मित्रांनो लक्षात ठेवा, ह्याच्या मागं मोठं डोकं आहे ते भारतीय जनता पार्टीचं. त्यांना समाजा समाजाचं ध्रुवीकरण करायचंय, त्यांना त्या ठिकाणी वातावरण निर्मिती असलेली चांगली आहे ती खराब करायची आहे. दोन समाज, इतर सगळा समाज एकत्र नांदतोय, त्याला नांदू द्यायचं नाही. जाती जातीमध्ये तेढ निर्माण करायचं. अहो जाती जातीतलं तेढ तर निर्माण झालेलं मी समजू शकतो. आता जर म्हणला की हे आरोप तुम्ही केलेले तुमचे तुमच्याकडे तुमचे आरोपी आहात, त्या दिवशी राजकारणाचा त्याग करीन, त्या दिवशी राजीनामा देऊन मी तुमच्यासोबत येऊन बसन. शेवटी मी आयुष्यात जे केले ते प्रामाणिकपणाने केलं, बेईमानी कधी केली नाही. मी एक वारकरी संप्रदायातला वारकरी आहे. मी आळंदी पंढरपूर सत्तावीस वर्षापासून वारी करतो. मी आणखीन आयुष्यात कधी बाटलो नाही आणि खोटं काम कधी केलं नाही. मला नाही पटलं तर मी रोखठोक भूमिका घेऊन सांगणार आहे, तुला पटलं तर ये, नाही तर जाय, तुला काय करायचं कर.